या व्हिडिओमध्ये आपण सरळव्याज याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत की सरळ व्याजावरती विचारली जाणारी गणितं कोणत्या प्रकाराचे असतात आणि ते tricksसह आपण या व्हिडिओमध्ये सोडवून देणार आहोत. तत्पूर्वी आपण सरळव्याज आणि सरळव्याज कसं काढलं जातं याचं सूत्र, त्याची बेसिक माहिती आपण पाहणार आहोत. बऱ्याच मित्रांच्या कमेंटमेंटनुसार, मागणीनुसार मी आता इथून पुढं घटकानुसार व्हिडिओ देणार आहेत आणि त्या घटकामध्ये विचारले जाणारे प्रश्न कोणकोणत्या प्रकाराचे असतात यानुसार मी व्हिडिओ देणार आहे. आपण सरळव्याज पाहतोय की सरळव्याज म्हणजे काय मित्रांनो, एक साधी सोपी सरळ व्याजाची व्याख्या काय, एखादी रक्कम वापरल्यानंतर जो मोबदला द्यावा लागतो, एखादी रक्कम वापरल्यानंतर जो मोबदला द्यावा लागतो त्याला आपण सरळव्याज असं म्हणतो. आणि मग सरळव्याज काढण्याचं जे सूत्र आहे ते या पद्धतीचं आहे. पहा कशा पद्धतीनं सरळव्याज काढलं जातं, मुद्दल गुणुले दर गुणुले मुदत किंवा कालावधी. काय मुदतीला आपण दुसरा शब्द काय वापरतो, कालावधी, छेदस्थानी 100. या पद्धतीनं आपण सरळव्याज काढतो. हे सरळव्याज काढण्याचं सूत्र पहा. हे सरळव्याज काढण्याचं सूत्र असंही म्हटलं जातं की बरोबर म गुणुले द गुणुले क छेदस्थानी 100. अशाही पद्धतीने शॉर्टकटनं आपण हे सूत्र वापरतो. सरळ व्याजाचं साधं सोपं सूत्र काय आपण म्हणतो, म गुणुले द गुणुले क छेदस्थानी 100. याच्याही पेक्षा साधं सोपं सूत्र आपण असंही वापरू शकतो, क द म छेदस्थानी 100. लक्षात आलं? अशा पद्धतीने आपण सरळ व्याजाचं सूत्र साध्या सोप्या पद्धतीने लक्षात ठेवू शकतो, कदम छेदस्थानी 100. आता पहा आपल्याला रास कशाला म्हटलं जातं. सरळ व्याजाच्या सूत्रानुसार आपण व्याज काढल्या नसेल, जे मुद्दल अधिक व्याज त्याला आपण काय म्हणतो, रास असं म्हणतो. मग मी पहिल्यांदाच काय म्हटलंय की एखादी रक्कम वापरल्यानंतर जो मोबदला द्यावा लागतो त्याला आपण काय म्हणतो, सरळ व्याज. ते व्याज आणि माझी मुद्दल अशी दोन्ही मिळून दिली जाणारी जी रक्कम असते त्याला आपण काय म्हणतो, रास म्हणतो. आता गणितामध्ये एक पहा की मुद्दल दिली असेल सरळ व्याजामध्ये, मुद्दल दिली, दर दिला आणि मुदत दिली तर आपल्याला सरळ व्याज काढता येतो या सूत्रानुसार. हो का, मुद्दल, मुदत म्हणजे कालावधी आणि व्याज तसेच दर, 1, 2, 3 आणि 4 हे 4 घटक आहेत. मुद्दल, मुदत, व्याज आणि दर याच्यावरतीच आपल्याला गणित असतात. या 4 घटकापैकी 3 गोष्टी दिल्या तर आपल्याला चौथीची किंमत काढता येते. उदाहरणार्थ मुद्दल दिली, कालावधी दिला आणि व्याज दिला तर आपल्याला दर काढता येतो.
समजा कालावधी दिला, व्याज दिला, दर दिला तर आपल्याला मुदत काढता येते. मुदत दिलं, व्याज दिलं, दर दिलं तर आपल्याला मुदत किंवा कालावधी काढता येतो. आणि सरळव्याज एक लक्षात ठेवा, सरळव्याज हे दरवर्षी सारखेच असते. उदाहरणार्थ आपण जर पाहिलं, पहिल्या वर्षाचं जर सरळव्याज आपल्याला 500 रुपये मिळत असेल तर दुसऱ्या वर्षीसुद्धा किती असतं सरळव्याज? 500च असतं. आणि तिसऱ्या वर्षीसुद्धा किती असतं? 500च. हे दरवर्षी सरळव्याज काय असतं? सारखं असतं, एवढं लक्षात असू द्या. त्याचबरोबर आपण काय पाहतोय की दाम दुप्पट होणे म्हणजे मुदला इतकंच व्याज होणे. दाम दुप्पट म्हणजे काय? मुदला इतकंच व्याज होणे. माझी मुद्दल 100 रुपये आहे तर दाम दुप्पट होणे म्हणजे माझ्या मुदला एवढंच व्याज होणे. अशा पद्धतीच्या बेसिक कन्सेप्ट मुलांना आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आपण एक पहिलं गणित सरळ व्याजावर तर पाहणार आहोत. अतिशय सोप्या कंटेंट आपण घेणार आहोत आणि पूर्ण व्हिडिओ तयार करणार आहोत. की पहा, पहिलं गणित आपण इथं सरळ व्याजाचं दिलंय. की पहा की काय दिलेलं पहिलं गणित आहे की दसा दसे 5 दराने 500 रुपये मुदलाचे 4 वर्षाचे व्याज किती? दसा दसे 5 दराने 500 रुपये मुदलाचे 4 वर्षाचे व्याज किती? मग आपल्याला याच्यामध्ये 3 गोष्टी मिळालेल्या आहेत. काय? मुद्दल किती आहे? 500 रुपये ही मुद्दल आहे. कालावधी किती आहे? कालावधी किती आहे? 4 वर्ष आहे. आणि दर किती दिला आहे? 5 रुपये. बघा, मुद्दल मिळाली, कालावधी मिळाला, दर मिळाला, तर आपल्याला सरळव्याज काढता येतं. मग सरळ व्याजाचं सूत्र काय? या 3 गोष्टी मिळाल्या म्हणून सरळव्याज बरोबर काय? म गुणुले द गुणुले क, छेदस्थानी किती? 100. पहा मुलांनो, व्यवस्थित गणित समजून घ्या. मुद्दल मिळाली, किती आहे मुद्दल? 500 रुपये. दर किती आहे? व्याजाचा दर किती आहे? दर साल दर शेकडा 5 रुपये. आणि किती वर्षासाठी घेतली मुद्दल आपण? 4 वर्षासाठी, म्हणजे कालावधी. छेदस्थानी किती? 100. मग हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य, म्हणजे शिल्लक किती राहिलं? 5 गुणिले 5 गुणिले 4, 5 5 25 आणि 25 चौक 100. म्हणजे दसा दसे 5 दराने 500 रुपयाचे 4 वर्षाचं सरळव्याज किती आहे? 100 रुपये. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 2. मुलांना गणित कशा पद्धतीने सोडवलं लक्षात आलं? मुद्दल दिली आपल्याला, दर दिला, कालावधी दिला, त्यामुळे आपल्याला सरळव्याज काढता आलं. आता याच गणितामध्ये आपल्याला सरळव्याज मिळालं. जर या गणितामध्ये सरळव्याज दिलं, मुद्दल दिली, दर दिली तर आपल्याला कालावधी काढता येतो. याचं साधं सोपं उदाहरण आपण पाहतोय. काय हे किती आहे? हो का, सरळव्याज किती मिळालं? 100.
आपल्याला ह्याच्यात काय मुद्दल किती दिलेले आहे? 500 आणि दर किती आहे? 5. आपल्याला काय काढायचं आहे? कालावधी. आपल्याला तीन गोष्टी मिळाल्या, चौथी गोष्ट निघेल. मग याची साधी सोपी काय पद्धत आपण सोडवतो की काय, हेच आपण सरळव्याज बरोबर म गुणुले द गुणुले क छेदस्थानी 100. मग कशा पद्धतीने आपण हे गणित सोडवणार? काय सरळव्याज व्याज किती मिळाले? 100 बरोबर मुद्दल किती आहे? 500 गुणुले दर किती आहे? 5. कालावधी दिलाय का? नाही, म्हणून क लिहिलं छेदस्थानी 100. मग आपण सोडवत असताना कशा पद्धतीनं सोडवणार हे गणित की काय क बरोबर काय आपण इथं पाहतोय की काय क बरोबर हे 100 आणि हे 100, 100 गुणुले 100 छेदस्थानी वरच्या ह्या दोन संख्या खाली घ्या, 500 गुणुले 5, हा 2 0 हा 2 0 निघून गेले, 5 1 5, 5 2 10 आणि हा 0, 5 1 5, 5 चोक 20, म्हणजे किती आलं? 4 वर्ष. बरोबर आहे की नाही? म्हणजे कालावधी किती मिळाला? 4 वर्ष. म्हणजे कोणत्याही तीन गोष्टी दिल्यानंतर आपल्याला चौथी गोष्ट काढता येते. अशा पद्धतीने आपल्याला सरळव्याज सोडवता येतं. त्यानंतर पुढचं गणित आपण या ठिकाणी पाहतोय की काय की दसादसे 5 दराने 4000 रुपयाचे इथं दिवसामध्ये दिले, 219 दिवसाचे सरळव्याज किती? याच पद्धतीने आपल्याला गणित सोडवायचं आहे. काय दर किती दिलाय? 5 रुपये दर साल दर शेकडा. लक्षात आलं? मुद्दल किती दिली? 4000 रुपये आणि कालावधी काय दिलाय? 219 दिवस. मग आपल्याला हे सोडवत असताना सरळव्याज बरोबर आपण जे सूत्र आहे ना, म गुणुले द गुणुले क छेदस्थानी 100. लक्षात आलं? मुद्दल किती आहे? 4000, दर किती आहे? 5 आणि कालावधी किती आहे? 219 दिवस. छेदस्थानी हे दिवस आहे म्हणून छेदस्थानी काय येणार? 100 गुणुले 365, 100 गुणुले 365, कारण का हे कालावधी आहे म्हणून हे 2 0 गेले, हे 2 0 गेले. लक्षात आलं? 5 न्याला भागा, 5 7 35 आणि 5 त्रिक 15, 73 1 73 आणि 73 त्रिक 219 म्हणून आले 40 गुणिले 3 बरोबर 120 रुपये किती आलं? व्याज आलं. काय लक्षात आलं? ज्यावेळेस आपल्याला असं दिवस दिलेलं असतं त्यावेळेस छेदस्थानी 365 घ्या, म्हणजे आपल्याला व्यवस्थितपणे सरळव्याज काढता येतं. अतिसंक्षिप्त रूप दिल्यानंतर किती आलं व्याज? 120 रुपये. म्हणून पर्याय क्रमांक किती आला? 120. कशा पद्धतीने सोडवलं लक्षात आलं मुलांनो की म गुणवले द गुणवले क छेदस्थानी 100 या पद्धतीनेच आपल्याला हे गणित अशा पद्धतीने सोडवता येतं. त्यानंतर पुढचं गणित दिलेलं आहे ते पहा की गणित देताना पहा काय दिलेलं आहे की गणित नीट वाचा. दसादसे 5 दराने दर साल दर शेकडा 5 दराने 3000 रुपये मुदलाचे 2 वर्षाचे सरळ व्याजाने किती रास होईल? किती रास होईल? मग आपल्याला रास जर काढायचे असेल तर आपल्याला सर्वप्रथम काय काढावं लागेल? सरळव्याज. अतिशय सोपं असणारे गणित. याच पद्धतीनं या गणितामध्ये दर किती दिलाय? 5. मुद्दल किती दिली? 3000. आणि कालावधी किती दिलाय? 2 वर्ष. या तीन गोष्टी मिळाल्या, त्यामुळे आपल्याला व्याज काढता येईल. म्हणून सरळव्याज बरोबर म गुणले द गुणले क छेदस्थानी 100. मग काय येईल रे? म काय येईल? 3000 गुणिले दर किती आहे? व्याजाचा दर किती आहे? 5 गुणिले कालावधी किती आहे? 2 वर्ष, छेदस्थानी किती आलं? 100. हे 2 शून्य गेले आणि हे 2 शून्य गेले. मग आपल्याला काय आलं? 30 गुणिले 5 गुणिले 10 यांचा गुणाकार करा. 5 दोन्ही 10, म्हणजे 30 गुणिले 10 बरोबर 300 रुपये काय मिळालं आपल्याला? व्याज मिळालं. म्हणजे किती रुपये? 2 वर्षाचं सरळव्याज किती मिळालं आपल्याला? 300 रुपये. आपल्याला या गणितामध्ये काय विचारली? रास. म्हणून रास बरोबर किती सोपं गणित आहे. मुद्दल किती आहे? आपल्याला राशीचं सूत्र रास बरोबर काय येते? मुद्दल अधिक व्याज. हे माहीत आपल्याला. मुद्दल किती आहे? 3000 रुपये. आणि आपल्याला किती व्याज मिळाले? 300. मग या दोन्हींची बेरीज करा, 3300 रुपये ही काय झाली? रास झाली. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 1. कशा पद्धतीने सोडवलं हे लक्षात आलं. याच्यामध्ये एकच नवीन गोष्ट आहे, रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. मी अतिशय बेसिक कन्सेप्ट तुम्हाला समजावून देतोय. अशा पद्धतीने आपल्याला सुरुवातीला गणित सोडवलं तर खूप.
1000 रुपये मुदलाची सरळ व्याजाने 5 वर्षात 4 पट होण्यासाठी व्याजाचा दर किती असावा हे गणित विचारले. गणित नीट वाचा. काय गणितात विचारले? 1000 रुपये मुदलाची सरळ व्याजाने 5 वर्षात किती रक्कम, 5 वर्षात किती रक्कम करायची आहे? 4 पट होण्यासाठी व्याजाचा दर किती असावा. म्हणून याची साधी सोपी आयडिया काय, व्याजाचा दर बरोबर रक्कम किती व्हायला पाहिजे? 4 पट. म्हणून व्याजाचा दर बरोबर 100 कंसात 4 वजा 1 छेदस्थानी काय असेल? कालावधी म्हणजे 5 वर्ष. हे काय आहे? 5 वर्ष. या 5 वर्षामध्ये किती पट रक्कम झाली पाहिजे? 4 पट रक्कम झाली पाहिजे. गणित नीट वाचा. 5 वर्षामध्ये किती पट रक्कम झाली पाहिजे? 4 पट. म्हणून काय केलं तर 4 पट रक्कम होण्यासाठी व्याजाचा दर किती पाहिजे? म्हणून व्याजाचा दर बरोबर 100 कंसामध्ये 4 वजा 1 बरोबर छेदस्थानी 5. 4 पट म्हणून 4 वजा 1 करायचं. जर इथं 5 पट असेल तर 5 वजा 1 करा. का वजा 1 करायचं? तर सुरुवातीचं 1 वर्ष आपल्याला सोडून, कारण सुरुवातीचं वर्ष असतं, म्हणून 4 वजा 1. म्हणून हे सोडवताना काय येईल? 5 1 5, 5 2 10 0, म्हणून 20 गुणिले 3 बरोबर 20 त्रिक 60, म्हणजे 60% हा व्याजाचा दर असेल. म्हणून पर्याय क्रमांक किती आला? 2. कारण का अशा पद्धतीचं गणित असेल, व्याजाचा दर विचारतील किंवा कालावधी किती लागेल पट काढण्यासाठी, त्यावेळेस जेवढी पट दिली त्याच्यामधून 1 वजा करा. जर कालावधी दिला असेल तर छेदस्थानी लिहा आणि ते 100, कारण आपण शेकड्याशी तुलना करत असतो. अशा पद्धतीचं साध्या सोप्या पद्धतीने गणित सोडवावं लागेल. काय केलं? व्याजाचा दर बरोबर 100 कंसात 4 वजा 1, कारण का 4 पट करायची होती, मग छेदस्थानी काय हे कालावधी, म्हणून 20 गुणिले 30 बरोबर 60% हा व्याजाचा दर असेल. याच पद्धतीचं पुढे एक गणित दिलेलं आहे, तेही पाठ नीट, की काय दसा दशे 20 दराने. पूर्वीच्या गणितामध्ये काय दिलं होतं? किती दर काढायचा होता आणि कालावधी दिलेला होता पूर्वीच्या गणितामध्ये 5 वर्ष आणि 4 पट. या गणितामध्ये काय दिले? दसा दशे 20 दराने एका रकमेची 2.25 पट होऊन देण्यासाठी किती कालावधी लागेल. एक रक्कम आपण पहिल्या गणितामध्ये हजाराचा काही विचार केला का मुदलाचा? नाही. तसं या गणितामध्ये काय सांगितलंय? 20 दराने एका रकमेची किती पट द्यायची आहे? 2.25 पट देण्यासाठी मला किती कालावधी लागेल. म्हणून हो का कालावधी बरोबर 100 कंसामध्ये 2.25 वजा 1 छेदस्थानी 20. मगाचं गणित सोडवलं त्याच पद्धतीनं. हे दोन गणित व्यवस्थित पहा तुम्ही वारंवार, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की 2.25 मधून सुद्धा आपण 1 वजा केलंय. म्हणून काय आलं लक्षात की बघा वीसा पाचा 100, म्हणून 5 गुणिले याच्यातून 1 गेलं, खाली किती राहिलं 1.25, याचा गुणाकार केल्यानंतर गुणाकार येतो 6.25 वर्ष लागतील. किती वर्ष लागतील? म्हणजे मला एका रकमेचे 2.25 पट 20 दराने द्यायचे असतील तर मला 6.25 वर्ष लागतील. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? चौथा. समजलं मुलांनो? त्याच्यानंतर आपण पुढचं गणित पाहतोय दसादशेची. अतिशय सोपा असणारा हा टॉपिक की पहा, सरळ व्याजाने एका रकमेची 7 वर्षात दामदुप्पट होते. किती वर्षात दामदुप्पट होते? 7 वर्षात. तर त्याच रकमेच्या 5 पट आपण पटीचे गणित पाहतोय. सरळ व्याजाने एका रकमेची 7 वर्षात दामदुप्पट होते हे समजलं, तर त्याच रकमेच्या 5 पट रास होण्यासाठी किती कालावधी लागेल? किती कालावधी लागेल? रास म्हणजेच काय? मुदलामध्ये आपण काय करतो, व्याजामध्ये मुद्दल मिसळतो. म्हणून बघा, हे गणित सोडवत असताना याच पद्धतीनं सोडवते. दाम दुप्पटचा कालावधी किती आहे? दाम दुप्पटचा कालावधी किती वर्षात दाम दुप्पट होते? 7 वर्ष. हे तर समजलं. मग मला काय करायचं आहे? पाचपट होण्यासाठी माझी जी रक्कम आहे ती पाचपट होण्यासाठी किंवा रास होण्यासाठी, पाचपट होण्यासाठी लागणारा कालावधी किती आहे माझा? लागणारा कालावधी गणितामध्ये काय विचारले बघा, सरळ व्याजाने एका रकमेची 7 वर्षात दामदुप्पट होते, तर त्याच रकमेच्या पाचपट रास होण्यासाठी किती कालावधी लागेल? म्हणजे त्या रकमेची पाचपट रक्कम होण्यासाठी, जी रक्कम आहे तिची पाचपट होण्यासाठी किती कालावधी लागेल? मग दुप्पट किती कालावधीत होते? 7 वर्षात, 7. मग पाचपट म्हणल्यानंतर आपण काय करतो, 5 वजा 1 बरोबर काय आलं, 7 गुणवले 4 बरोबर 28 वर्ष लागतील. कसं केले 5? कारण का पहिल्यांदा 7 वर्षात तर पहिली दामदुप्पट झाली म्हणून हे 1 वर्ष गेलं, मग राहिले किती? 5 4 वर्षे. म्हणून काय केलं, 5 वजा 1 आणि ही पहिल्या वर्षात झालेली दामदुप्पट. समजलं? पुन्हा एकदा सांगतोय की 1 वजा का केलं की दामदुप्पट होण्याचा कालावधी 7 वर्ष आहे, म्हणजे तिथं 1 पट मिळाले आपल्याला. आपल्याला किती पट रास व्हायचे आहे? 5 पट. म्हणजे बघा 7 ही दामदुप्पट पहिल्यांदा झालेली, म्हणून 5 पटमधून 1 वर्ष वजा केलं, 7 चौक 28 वर्षामध्ये ती रक्कम काय होईल? 5 पट होईल. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? 2. 28 वर्षामध्ये ती रक्कम 5 पट होते. जर गणित तुम्हाला विचारलं सरळ व्याजाने एका रकमेची इथं 7च्या ऐवजी किती घेतलं, एक दाम दुप्पट किती वर्षात होते, 5 वर्षात. पहा गणित कसं होते. त्या रकमेची दामदुप्पट किती वर्षात होते? सरळ व्याजाने एका रकमेची दामदुप्पट 5 वर्षात होते. तर त्याच रकमेची पाचपट रास होण्यासाठी मग कसं किती कालावधी लागेल? तर याच पद्धतीनं काय होईल की पहिल्यांदा काय सांगितले, दामदुप्पट किती वर्षात होते? या गणितावर 5 वर्षात होते. आपल्याला किती करायचे आहे? 5 पट. 5 वजा 1 म्हणजे 5 गुणिले 4 बरोबर 20 वर्षामध्ये ती रक्कम पाचपट होईल. अशा पद्धतीनं आपल्याला गणितं सोडवावी लागतील. मुलांनो, आणखी सरळ व्याजाचे व्हिडिओज आपण सरळ व्याजाचा टॉपिक पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. हे व्हिडिओ पहा आणि माझा Maitri Maths नावाचा जो चॅनल आहे त्या चॅनलला काय करा, तुम्ही सबस्क्राईब करा आणि सर्व ट्रिक्स पहा. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला पुन्हा माझ्या मैत्री परिवारामध्ये सामील व्हा आणि माझ्या व्हिडिओला किंवा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मुलांनो.